राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावामध्ये तुफान वाढ त्या ठिकाणी आता झालेली असून कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे तीस रुपयांचा सर्वाधिक भाव मिळतो. सोयाबीनची आवक घटलेली असून बाजारभावामध्ये आता तेजी आलेली आहे. कारंजा बाजार सोयाबीन होतो त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, मेहकर असेल, चिखली बाजार समिती असेल, अहमपूर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीने सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे अहमपूर. आवक झाली बघा पाचशे चौतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला चार हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे कारंजा. आवक झाली बघा आठशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचं आहे किमान आणि कमाल दर आहेत. यानंतरची बाजार समिती बघा शेतकरी मित्रांनो अमरावती. आवक झाली बघा सहाशे बारा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनचा भाव काहीसा वाढलेला दिसतो. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा तीनशे एकोणपन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचा दर हा काहीसा घसरलेला दिसतो नागपूर बाजार समिती. यानंतरची बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा दोनशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पहा, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे अकोला. आवक झाली बघा सहाशे सत्तावीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे साठ रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील जी काय महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा एकशे तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो यवतमाळ बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला चार हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी बीड. आवक झाली बघा फक्त एक क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला बीड बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा चारशे तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार चारशे दहा रुपये आणि सर्वाधिक दर भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये चार हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा तीनशे अठ्ठावीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल.